नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण मागील काही महिन्यापासून पत्रिकेतील विविध दोष व त्यावर उपाय ही मालिका सुरू केली, ही शृंखला सुरू केली. पत्रिकेतले कोणकोणते दोष असतात, ते दोष पत्रिकेतले कसे बघायचे, ते कसे ओळखायचे, ते दोष का निर्माण होतात, त्याची कारणं काय, ते दोष असेल तर काय परिणाम होतात, जातकाला काय फळे भोगायला लागतात आणि सगळ्यात मुख्य म्हणजे या दोषावर उपाय काय, या सगळ्याबाबत आपण पाहत आलो. आत्तापर्यंत आपण पितृदोष, सर्पदोष, वास्तुदोष, चांडाळ योग या सगळ्या योगाची माहिती पाहिली. आज आपण पत्रिकेतली असाच एक सर्वात मोठा आणि जगप्रसिद्ध अशा योगाविषयी मी बोलणार आहे, तो म्हणजे कालसर्पदोष. कालसर्पदोष हा लोकांना माहीत नाही असं कुठलीही व्यक्ती नसेल, इतका फेमस असा योग आहे. म्हणजे नक्कीच ह्या योगामध्ये काहीतरी जादू असणार आहे, लक्षात घ्या. अशाच एका पत्रिकेतल्या मोठ्या दोषाबद्दल मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. हा कालसर्पदोष म्हणजे काय, तो कसा होतो, हा कालसर्पदोष प्रत्येक स्थानामध्ये झाल्यानंतर काय फळ देतो किंवा तो त्या कालसर्पदोषाची परिणाम काय बघायला मिळतात. सगळ्यात मुख्य म्हणजे हा दोष आमच्या पत्रिकेत असेल तर आम्ही ह्या दोषाच्या परिणामापासून वाचण्यासाठी किंवा ही फळं जर अशुभ न मिळता शुभ हवी असतील तर मी काय केलं पाहिजे, काय उपाय करायचे, हे तुम्हाला लोकांचा प्रश्न असतो. ह्याही प्रश्नात मी उत्तर देणार आहे, म्हणजेच तुम्हाला या कालसर्प दोषाचे उपाय पण सांगणार आहे. तर सुरू करूया मग आपण कालसर्प दोष म्हणजे काय. जे लोक नवीन आहेत त्याही लोकांना समजेल अशा भाषेत मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जन्मकुंडलीमध्ये तुमच्या पत्रिकेमध्ये राहू आणि केतू या दोन ग्रह, राहू आणि केतू या दोन ग्रह नेहमी 180 अंशात असतात. म्हणजे राहू ज्या स्थानात असेल बरोबर त्याच्या समोरच्या स्थानामध्ये केतू असतो किंवा केतूच्या समोर राहू असतो, हे लक्षात घ्या, बरोबर समोर समोर असे. मग राहू आणि केतू या दोन ग्रहामुळे हा कालसर्पदोष निर्माण होतोय, लक्षात घ्या. राहू केतूची कंडिशन तुम्हाला पत्रिकेतली स्थिती कळले, नेहमी समोर समोर असतात. राहू केतूचा दोष कसा बघायचा कालसर्प, ह्या दोन ग्रहांवरती तुम्ही बोट ठेवलं तर त्याच्या एका साईडला सगळे ग्रह तुम्हाला सापडतील, एका साईडला पूर्ण मोकळं सापडेल, मोकळी जागा असेल, कुठलाही ग्रह नसेल, तेव्हा समजायचं ही पत्रिका कालसर्प योगाची आहे. इतकं सोपं आहे. कालसर्पदोष पाहायचा कसा, तर कुंडलीमधील राहू केतू या दोन ग्रहावर हात ठेवा, बोट ठेवा असे दोन, तुम्हाला एक साईड बघा, एक साईड पूर्ण ग्रह असतील सगळे, एका साईडला पूर्ण मोकळी असेल जागा, तेव्हा ती पत्रिका कालसर्पाची असते. ही झालं साधी पद्धत. आता एक ग्रंथोक्त व्याख्या सांगतो की कुंडलीमध्ये जेव्हा राहू आणि केतू या दोन ग्रहाच्या मध्ये बाकीचे सात ग्रह म्हणजेच रवी, चंद्र, बुध, मंगळ, गुरु आणि शुक्र आणि शनी असे जर ग्रह असतील तर त्याला म्हणायचं कालसर्पदोष. इथं हर्षल, नेपच्यून, प्लुटोचा विचार केलेला नाही. राहू आणि केतूच्या मध्ये जेव्हा सात ग्रह असतील तेव्हा त्या दोषाला अशी जर कंडिशन झाली तर त्याला संपूर्ण कालसर्पदोषाची पत्रिका म्हणायची. थोडक्यात राहू केतूच्या एका बाजूला सर्व ग्रह असतात तेव्हा पत्रिकेमध्ये कालसर्पदोष निर्माण होतो. आणि ज्यावेळी राहू केतूच्या एका बाजूला चंद्र सोडून बाकीचे सहा ग्रह असतात आणि चंद्र ग्रह एका साईडला असतो तेव्हा त्या कंडिशनला अर्धकाळ सर्पदोष झाला असं म्हणायचं. म्हणजे अर्धकाळ सर्पदोषामध्ये चंद्र फक्त एका साईडला पडतो, बाजूला पडतो, म्हणून तो अर्धकाळ सर्पदोष झाला. संपूर्ण काळ सर्पदोषामध्ये राहू आणि केतूच्या मध्ये 7 ग्रह असतात, लक्षात घ्या. ही कंडिशन ही चांगली आहे का पत्रिकेतली तर नाही. हा एक अशुभ आणि प्रतिकूल फळ देणारा योग आहे. हा ज्या दोन स्थानातून होतो त्या दोन स्थानाची हानी करतो किंवा त्या दोन स्थानासंबंधी प्रतिकूल फळे निर्माण करतो. म्हणजे कुठले? राहू आणि केतू. ज्या उदाहरणार्थ राहू जर प्रथम स्थानामध्ये असेल आणि केतू सप्तमात असेल आणि या दोन ग्रहामुळे जर कालसर्पदोष झाला असेल तर प्रथम स्थानातली राहूमुळं प्रथम स्थानाची फळं तुम्हाला अशुभ मिळणार आहेत. तर सप्तमात राहू असेल आणि लग्नात केतू असेल तर तुम्हाला सप्तम स्थानाची प्रतिकूल फळे, म्हणजे सप्तम आणि लग्नातला कालसर्पदोष हा विवाहाच्या बाबतीत अतिशय प्रतिकूल फळं देणार आहे. असं तुम्ही विचार करा. राहू आणि केतू ज्या दोन स्थानामध्ये आहेत आणि ते दोन स्थानामध्ये असताना जर कालसर्पदोष झाला तर त्या दोन स्थानाची हटकून तुम्हाला अशुभ फळे मिळतात, हे लक्षात घ्या. एक साधा हिंट देतो तुम्हाला. आता हा योग कसा तयार झाला तुम्हाला कळलं. आता या योगाचे परिणाम काय आहेत, या योगामध्ये काय फळे मिळतील, तर फलादेश मी सांगणार आहे. हा योग कसा आहे, तर या योगामुळे जातकाच्या जीवनामध्ये संघर्ष, कष्ट, अपयश आणि प्रतिकूलता राहते. थोडक्यात हा योग संघर्ष आणि कष्ट करायला लावणारा योग आहे. कष्टाच्या मानाने जातकाला यश मिळत नाही किंवा ह्यांना विलंबाने फार यश मिळतं वयाच्या 42 नंतर. या योगामुळे व्यक्ती कुटील, क्रूर, निर्धनी, दुःखी, दीन आणि कष्टी राहते. म्हणजे पैसाही चांगला नसतो, व्यक्ती कुटील राहते, दुःखी राहते, हे लक्षात घ्या. व्यक्ती संघर्षातून, कष्टातून यश मिळवते. पूर्वार्धामध्ये ह्या व्यक्तीला अपयश राहतं, उत्तरार्धामध्ये मात्र यांनी संघर्ष केलं, खूप मनापासून कष्ट केलं तर वयाच्या 36 किंवा 42 नंतर हा कालसर्प दोष तुम्हाला चांगली फळं देतो. कालसर्प योग असणाऱ्या जातकाला नेहमी वाईट स्वप्न पडतात, स्वप्नामध्ये साप दिसणं या गोष्टी संभवतात. या योगामुळं कौटुंबिक कलह, रोगवृद्धी, धनप्राप्तीमध्ये अडचण येणं, मानसिक अशांती राहणं या गोष्टी नेहमी होतात. म्हणजे आर्थिक अडचणी राहतात, मानसिक स्वास्थ्य बिघडतं, आरोग्याच्या तक्रारी राहतात, कौटुंबिक कलह वाद राहतात, वैवाहिक जीवनामध्ये कटकटी राहतात. थोडक्यात हा कालसर्पदोष थोडा त्रासदायक आहे. हा योग असणाऱ्या जातकाला अनेक शारीरिक मानसिक त्रास सहन करावा लागतो. ह्यांना आरोग्याच्या तक्रारी कायम राहतात, पोटदुखी, डोकेदुखीसारखे आजार नेहमी होतात. शत्रूपासून या व्यक्तींना कायम भय राहतं, मित्रांपासून विश्वासघात होतो, जवळच्या लोकांपासून विश्वासघात होतो. म्हणजे थोडक्यात जवळची लोकं त्यांना फसवतात, हे लक्षात घ्या. काहींना विनाकारण कोर्ट कचेरी आणि पोलिसांची संबंध येऊन फेऱ्या माराव्या लागतात व त्यातून त्यांना धननाश आणि मानसिक त्रास होतो. काहींना उद्योग व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये कष्टाच्या प्रमाणे फळ मिळत नाही, भाग्याची साथ या लोकांना म्हणावीसही मिळत नाही. थोडक्यात या कालसर्प योगामुळे व्यक्तीला शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, वैवाहिक, आर्थिक बाबतीत नेहमी त्रास होत राहतो. हा त्रास वयाच्या 42-45 पर्यंत काही लोकांना जास्त राहतो, त्यानंतर मात्र या दोषाची तीव्रता कमी होते. थोडक्यात काय, हा कालसर्प दोष व्यक्तीचं आयुष्य संघर्षमय, दुःखमय आणि कष्टी करतो, दारिद्र्य देतो. तुम्ही जर प्रामाणिक कष्ट केलं आणि पेशन्स ठेवले, निष्काम कर्म केलं आणि आपल्या कामाशी एकनिष्ठ राहिला तर मला वाटतं की हाच कालसर्प दोष योग कालांतराने तुम्हाला फार मोठं यश देणार हे लक्षात घ्या. खालील ग्रहस्थिती असताना किंवा ह्या लोकांना कालसर्पाचा दोष त्रास जास्त होतो. आता मी असे काय पत्रिकेत असे दोष किंवा असे योग आहेत की ते जर असतील तर ह्या लोकांना कालसर्पाचा जो मी परिणाम सांगितला आहे, जे काही फळं सांगितली ती फळं त्यांना जास्त तीव्रतेने मिळतात, त्यांना प्रचंड वाईट फळं किंवा त्रास भोगायला लागतो. ती अशी कुठली कंडिशन मी तुम्हाला 2-3 कंडिशन सांगतो, एक लक्षात घ्या की कुंडलीमध्ये कालसर्पदोष असेल तर राहूच्या महादशेमध्ये किंवा राहूच्या अंतर्दशेमध्ये ह्या योगाचे दुष्परिणाम ह्या लोकांना जास्त अनुभवास मिळतात. म्हणजे कालसर्पदोष पत्रिकेत असताना त्या दोन स्थानामध्ये राहू केतू आहेत, त्या दोन स्थानाची फळं तुम्हाला तर अशुभ मिळणार आहेत. पण ती जास्त फळं अशुभ कधी मिळतील, जेव्हा तुम्हाला राहूची महादशा असेल किंवा राहूची अंतर्दशा येईल कोणत्याही दशेमध्ये, तेव्हा हा त्रास वाढणार आहे. तसेच राहूचा गोचर भ्रमण ज्यावेळी कुंडलीमध्ये 12.5मधनं होईल तेव्हा तुम्हाला या दोषाचे परिणाम जास्त मिळतील. तर राहूचं गोचर पण लक्ष देऊन बघितलं पाहिजे की राहूचं गोचर कसं येते. मग कालसर्प योग असणाऱ्या लोकांना राहूचं गोचर जर 12.5मधून आलं पत्रिकेच्या तर त्रास वाढणार आहे. त्यानंतर मिथुन, वृषभ, कन्या आणि तूळ या लग्नाच्या व्यक्तीला कालसर्प दोष विशेष त्रासदायक जातो असं म्हटलं जातं. टॅली करून पहा. नंतर तिसरा नियम, कुंडलीमध्ये जर मंगळ राहू, गुरु राहू, बुध राहू, शुक्र राहू, शनी राहू अशा जर युती असतील तर हा कालसर्प दोष जास्त प्रतिकूल फळ देतो की यांचे अशुभ फळ जास्त मिळतात. कुंडलीमध्ये जर ग्रहण योग असेल, उदाहरणार्थ चंद्र राहू, चंद्रकेतू, रवी राहू, रवी केतू असे जर ग्रहणयोगाची पत्रिका असेल आणि पत्रिकेत त्याचवेळी कालसर्प दोष असेल त्यावेळी व्यक्तीला शारीरिक मानसिक पीडा जास्त होते, आरोग्याच्या तक्रारी जास्त राहतात, निदान न होणारे किंवा गूढ किंवा दीर्घ मुदतीचे आजार या लोकांना विशेष त्रासदायक ठरतात. आणि विशेषतः हा योग 6 आणि 12 या स्थानातून झाला तर वरील फळं तुम्हाला जास्त तीव्रतेने पाहायला मिळतील, हा लक्षात घ्या. कालसर्पाचे अनेक प्रकार आहेत, मी त्या प्रकारावर बोलणार नाही आहे. कालसर्प दोष हा 12 प्रकारचा आहे. प्रत्येक स्थानामध्ये राहू प्रथम स्थानामध्ये असेल, सप्तमात केतू असेल, त्यामुळे एक कालसर्प होतो, धन आणि अष्टममध्ये होतो, तृतीय नवमध्ये, असे राहूच्या 12ही स्थानातल्या स्थितीवरून 12 प्रकारचे कालसर्प होतात. त्याचे परिणाम सांगायची गरज नाही, का तर ज्या दोन स्थानातून राहू केतू असतील त्या दोन स्थानाची अशुभ फळ जातकाला सांगायची, हे म्हणजे त्या कालसर्पाचे विशेष फळं झाले, लक्षात घ्या. सर्वसामान्य फळं मी तुम्हाला सांगितली, विशेष फळं तुम्ही अशा प्रकारे सांगू शकता. आता या बेसिक माहितीनंतर आता कालसर्पदोष पत्रिकेत आहे, त्रासही होतोय तुमचं, बरोबर आहे, ह्यावर उपाय नाही का, ही तीव्रता कशी कमी करता येईल, हा अशुभ परिणाम नको असेल तर काय करायचं, यासाठी मी आता तुम्हाला कालसर्प दोषावरचे उपाय सांगणार आहे. सुरुवात करूया सगळ्यात सुरुवातीपासून. पहिला उपाय की श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे जाऊन किंवा संगमावर, प्रत्येक गावाच्या इथे संगम असतो जिथं महादेवाचं मंदिर असतं, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वेद पारंगत पुरोहिताकडून कालसर्प दोषाची पूजा करून घ्या.
आता कालसर्प दोषाची पूजा म्हणजे काय, तर राहूची देवता काल आहे आणि केतूची देवता सर्प आहे. राहू केतूची शांती, राहू केतूमुळे होणारा दोष आहे. या दोन ग्रहांची जर शांती करायची असेल तर ह्या देवतेची पूजन करायचं, हवन करायचं. मग काल आणि सर्प या दोन देवतेचं पूजन आणि हवन ज्या शांतीमध्ये होतं त्या शांतीला कालसर्प दोष शांती म्हणतात. ही शांती तुम्ही सुज्ञ आणि चांगल्या वेदपारंगत पूर्वतागण करून घ्या. त्यानंतर पत्रिकेमध्ये जर कालसर्पदोष हा तीव्र स्वरूपाचा कालसर्पदोष असेल आणि त्याचबरोबर पत्रिकेमध्ये पितृदोष, चांडाळ योग असे योग जर तुम्हाला पत्रिकेत पाहायला मिळाले तर अशा वेळी मात्र जातकाला त्र्यंबकेश्वर नाशिक येथे जाऊन त्याला श्रद्धेने चांगल्या पुरोहिताकडून नारायण नागबली त्रिपिंडी हा विधी करून घ्यायला सांगा. हा विधी केला की हा बराच फायदा होणार आहे. त्यानंतर कालसर्पदोष असणाऱ्या जातकांनी ज्यांना शांती करणं शक्य नाही, ज्यांना नाशिकला जाणं शक्य नाही, तरी घरात बसून काय करायचं सर? हे उपाय लोकांचे फार, हा प्रश्न मला लोकांचा सारखा असतो. सर शांती जमणार नाही, दुसरं काय ते सांगा. तर त्या लोकांनी मी जे सांगतोय खालील उपाय जमतील ते खालीलपैकी उपाय करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पहिला उपाय म्हणजे काय, कालसर्पदोष असणाऱ्या जातकाने नित्य शिव उपासना करा. शंकराची उपासना घरी बसून करा किंवा शिवमंदिरात जाऊन करा, शंकराच्या मंदिरात जाऊन करा. ओम नमः शिवाय हा जप रोज एक माळ जप करा. तसेच दर सोमवारी शंकराचं दर्शन घेऊन शंकराला जलाभिषेक करा. हे दोन उपाय जर केले तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यानंतर नवनाथ स्तोत्राचं पठण रोज रात्री 9 वेळा म्हणा. हाही पठण केल्यानंतर बराच त्रास कमी होतो. राहूचा जो ग्रंथोक्त मंत्र आहे त्या मंत्राचा 72,000 वेळा जप जर तुम्ही श्रद्धेने केला नक्कीच या कालसर्पदोषाचे परिणाम किंवा तीव्रता कमी होते. त्यानंतर कालभैरव स्तोत्राचं, कालभैरव अष्टकाचं रोज पठण करा. त्यानंतर तीळ, सोनं, शिसं, तेल, निळे कापड किंवा घोडा यापैकी जे शक्य असेल ते गरजूंना दान करा. ह्या दान वस्तू आहेत, ह्या दान जर केला तर तुम्हाला नक्कीच राहुकेतूचा त्रास किंवा कालसर्पदोषाचा त्रास कमी होतो. नंतर आईवडिलांबरोबर आईवडिलांची सेवा तर प्रत्येकच दोषामध्ये केली पाहिजे. आईवडिलांची सेवा तर तुम्ही तन मन धनाने करा, त्याचबरोबर पितरांची सेवा तुम्ही नित्य करा. पितरांचं पूजन, पितरांची सेवा तुम्ही जर केली नक्कीच राहुकेतूचा दोष हा कमी होतो. त्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन तुम्ही शंकराला अभिषेक करा, लघुरुद्र करा किंवा महारुद्र करा. हे जरी केले तर तुम्ही नक्कीच कालसर्पदोषाच्या त्रासातून मुक्त व्हाल. पुढचा उपाय सांगतो मी, दरवर्षी गुरुचरित्राचं किंवा नवनाथ ग्रंथाचं पारायण घरामध्ये करा न चुकता, हे खूप प्रभावी आहे. त्यानंतर एक 1.25 ग्रॅम सोन्याचा नाग बनवून त्याची देवघरात रोज 10 वेळा नवनाथ स्तोत्र म्हणून पूजा अभिषेक करावा. 1.25 ग्रॅम सोन्याचा नाग बनवा, त्याची देवघरामध्ये रोज 10 वेळा नवनाथ स्तोत्र म्हणायचं आणि त्याची नवनाथ स्तोत्रांनी पूजा करायची, अभिषेक करा आणि ते जे पाणी आहे ते तीर्थ म्हणून समजून तुम्ही प्राशन करा, नक्कीच फायदा होईल.
नंतर अजून एक दिव्य प्रभावी साधा उपाय सांगतो. प्रत्येक बुधवारी काळ्या कापडामध्ये उडीद किंवा मुठभर मूग घ्यावा, मुठभर ठेवावं. त्यानंतर ओम राम राहावे नमा हा जप 108 वेळा म्हणा. नंतर हे उडीद व मूग काळ्या वस्त्रासह कोणत्याही भिकाऱ्यास दान करावं किंवा वाहत्या नदीत पाण्यात सोडून द्यावं. हे व्रत तुम्ही जर 72 बुधवार करा. किती वेळा? 72 बुधवारी, दर बुधवारी करा. खूप दिव्य आणि उपाय प्रभावी आहेत, तुम्ही करून पहा, नक्कीच फायदा होईल. नंतर कालसर्प दोष निवारक यंत्र असतं, ते मार्केटमध्ये मिळतं. ते जे यंत्र आणा, त्या यंत्राची प्राणप्रतिष्ठा करा आणि रोज त्याची मनोभावी पूजा करा. यापैकी जमतील ते उपाय तुम्ही घरामध्ये बसून स्वतः केले किंवा जाऊन शांती करून आला, नक्कीच ह्या कालसर्प दोषाची तीव्रता किंवा यांची अशुभ फळे तुम्हाला कमी मिळतील आणि थोडंसं जीवन सुसह्य होईल, आयुष्यातला संघर्ष कष्ट कमी होईल असं माझं मत आहे. हाही योग पत्रिकेतला फार महत्त्वाचा आहे, त्याच्यावर मी बोललो. मला वाटतं हा विषय तुम्हाला समजला असेल. एक निवेदन करतो की आपले चॅनलवरती हे व्हिडिओ किंवा हे जर विषय जर तुम्हाला आवडत असतील आणि ज्यांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, त्यांनी आज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे आपले हे व्हिडिओ गरजूंना किंवा मित्र मंडळी, नातेवाईक, आप्तेष्टांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर एक निवेदन अजून एक असं करतो की ज्या कोणा तुम्हा लोकांना जर आपल्या पत्रिकेतले दोषावर किंवा इतर गोष्टीवर मार्गदर्शन हवं असेल तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा Whatsapp Number दिलेला आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण अशाच एखाद्या गोचर व्हिडिओवर किंवा पत्रिकेतील दोष व त्यावर उपाय याविषयी मी तुम्हाला बोलणार आहे. तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.